सगळं ऐकलेलं असं की हे सगळे सारखेच आहेत असं आपल्याला वाटायला लागतं. पण तुम्हाला काही ते चॉईस असलं पाहिजे का नाही? मला प्रॉब्लेम आहे बरं का, की लोकांना चॉईसच नसतात हो. समोसा आवडतो का वडा आवडतो असं विचारलं, दोन्ही आवडतो म्हणतात. फुकटचं फुकटचं जास्त आवडतं. तर काहीतरी चॉईस असला पाहिजे ना आपल्याला. तर न्याय, समता आणि स्वातंत्र्य ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या समोर ठेवल्यात तर तुम्ही पहिली कोणती गोष्ट उचलाल? तर मी त्याला उत्तर दिलं, मी स्वातंत्र्य ही गोष्ट उचलेल. ते म्हणे की समता नको का तुम्हाला, तुम्हाला न्याय नको? तर मी त्यांना सांगितलं की स्वातंत्र्यामध्ये या दोन्ही गोष्टी येतात. स्वातंत्र्य म्हणजे दुसऱ्याचं सुद्धा स्वातंत्र्य मान्य करणं, मग आली समता. स्वातंत्र्य म्हणजे माझी स्वातंत्र्य नव्हे. गंमत आहे बरं का, मराठीमध्ये इतकं चांगला शब्द आहे त्या दुसऱ्या गोष्टीला, दुसऱ्या स्वातंत्र्य आणि स्वैराचार. मराठी शब्द आहे स्वैराचार, पण बोलताना काय स्वातंत्र्याला सुद्धा स्वैराचारच समजतात लोक. अरे ते स्वातंत्र्य म्हणजे इतरांचं स्वातंत्र्य जपणं सुद्धा त्याच्यात आलेलं आहे. इतरांचं स्वातंत्र्य जपणं आलं की समता आली. आणि न्याय ही गोष्ट काय माहिती आहे का, न्याय ही ॲब्सोल्यूट गोष्ट नसते, ही कालसापेक्ष असते. एकेकाळी राजनिष्ठा हा न्याय होता की तुम्ही राजावर किती निष्ठा ठेवता ह्याच्यावर तुम्ही जर हे केलं तर नाही, पण आता तसं काही राहिलेलं नाही. राजनिष्ठाच राजाच राहिलेला नाहीये, लोकशाही आलेली आहे आता. त्यामुळं ते कालसापेक्ष न्याय बदलत जातो. पण न्यायामध्ये सुद्धा स्वातंत्र्य रिकॉग्नाइज करणं. आता हे स्वातंत्र्य का, तर ह्याच्यातली जी कन्सेप्ट आहे ती जर तुम्हाला ह्या शिबिरात कळली तर खूप मोठी उपलब्धी होईल. कन्सेप्ट अशी आहे, सगळी माणसं सारखी आहेत पण प्रत्येक माणूस वेगळा आहे. आपल्या निसर्गाचा हा मोठा चमत्कार आहे. मला तर मोठं आश्चर्य वाटतं की अरे इतकी माणसं, अब्जावधी माणसं आणि प्रत्येक माणूस वेगळा, हे असं कसं काय? हे आपलं थंब इम्प्रेशन सुद्धा वेगवेगळं असतं म्हणतात. प्रत्येक माणूस असं, बरं सगळी माणसं सारखी आहेत, पण सगळी माणसं सारखी आहेत एवढं उत्तर ढोबळ आहे. खरं उत्तर हे आहे की प्रत्येक माणूस वेगळा आहे. माणूस प्रत्येक, हा समुदाय नव्हे. ह्या जातीचे लोक असे आहेत, त्या जातीचे लोक तसे आहेत, समुदाय नाही. त्या जातीमधला सुद्धा प्रत्येक माणूस वेगळा आहे.
हे जे जनरलायझेशन करतो ना आपण, हे सुलभीकरण आहे. ह्याच्यामध्ये कुणाला तरी ठोकायचं असतं म्हणून नावं ठेवायची असतात, त्यामुळं आपण त्यांना तसं करतो. जसं आपण ज्या घटकांशी आपला संबंध नसतो ना, मला तर बरं पर्यटन स्थळावर गेलो ना, सगळ्या इंग्रज पुरी सारख्याच दिसतात मला. काय कारण आहे बरं? कारण त्यांच्याशी आपल्याला काही घेणं देणंच नाही ना. ज्याच्याशी आपलं काही घेणं देणं नसतं ते सारखे सारखे दिसतात. झाडावरचे कावळे तुम्ही वेगवेगळे ओळखू शकतात का? हा ए आहे, हा बी आहे, हा सी आहे. कारण आपल्याला काही घेणं देणं नाही ना त्याच्याशी. ज्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नसतं त्याचं सार्वजनिकीकरण करतात, पण ज्याच्याशी आपलं देणं घेणं असतं त्याच्याशी मात्र आयडेंटिफाय करतो, त्याला युनिक मानतो आपण. माझी बायको नर्स होती बरं का, औरंगाबादला शिकायला होती आणि ज्या हॉस्टेलला राहायची, तर ते जेव्हा हॉस्टेलमधल्या पुरी बाहेर पडायच्या ना, सगळ्या नर्सचा ड्रेस सारखाच की. आता माझी बायको कशी ओळखायची? मग जसजसं प्रेम वाढत गेलं तसतसं मला लगेच ओळखायला यायला लागली. तर हे जे लगेच ओळखायला येणं जे असतं हे युनिकनेस असतं. हे प्रत्येक माणसाला, प्रत्येक माणसाचं एक स्वतंत्र अस्तित्व आहे, हे आपण मान्य केलं तरच आपण पुढं जाऊ शकतो स्वातंत्र्याकडे. आणि हेच गोष्ट लोक रिकॉग्नाइज करत नाही. हे बघा, आता आम्ही Ambajogai ला, मी ताईला सांगत होतो, आम्ही Ambajogai ला आंतरभारतीचा एक कार्यक्रम घेतला, मेरी बात. मेरी बातमध्ये काय करायचं, तर त्या व्यक्तीला दर महिन्याला एक जण त्या व्यक्तीने यायचं आणि आपली जीवनाची कैफियत सांगायची. तुम्हाला सांगतो, प्रत्येक माणसाची एक गोष्ट आहे हो. गोष्ट काय, कादंबरी. एवढं मोठा विस्तार असतो प्रत्येकाच्या आयुष्यामधला. हे वेगळेपण का आलं ह्याचं थोडंसं शास्त्रीय कारण तुम्हाला सांगून टाकतो बरं का. दोन माणसं एकसारखी का नसतात, त्याचं कारण असं आहे, काळ आणि स्थळ वेगळं असतं. प्रत्येक माणसाचं काळ तरी वेगळा असतो, स्थळ तरी वेगळं असतं, किंवा दोन्ही वेगळं असतं. म्हणजे दोन जुळे भाऊ आहेत, एकाच आईच्या गर्भामधून आलेले आहेत, तरीही त्यांच्या जागा वेगळ्या असतात. ज्या वेळेला स्थळ आणि टाईम हे वेगळं असतं, त्याच्यामुळं हे आपलं युनिकनेस तयार झालेलं असतं. प्रत्येकाची एक वेगळी गोष्ट तयार झालेली असते. तर ही प्रत्येकाची वेगळी गोष्ट रिकॉग्नाइज करणं हे आहे रान उठवण्यासाठीची जाणीव, की आपल्याला मान लगेच लक्षात येतं हो. कधी समुदायांना छळलं जातं, कधी माणसांना छळलं जातं, जास्त करून माणसाला छळलं जातं. काही राहिलं असेल तर सांगा बरं का.
काही प्रेमाचं चालू आहे, नसेल तर आम्हालाही सांगा. काही लोक जे आहेत ते समुदायावर अत्याचार करतात. जातीचे अत्याचाराचा इतिहास आपल्याला माहीत आहे. तसा शेतकऱ्यांवर अत्याचार होतो, स्त्रियांवर अत्याचार होतो, हे सगळं बरोबर आहे. पण माझ्या निरीक्षणामध्ये असं आलेलं आहे की वैयक्तिकरित्या जे शोषण केलं जातं ते सर्वात जास्त असतं. मी फार लांबलचक भाषण करणार नाही. एक महत्त्वाचा मुद्दा तेवढा तुमच्या लक्षात आणून देतो आणि मग त्याचा समारोप करू आपण. आपण थोडं अवतीभोवती नजर टाकली तर आपल्या असं लक्षात येतं की समाजामध्ये सगळ्यात जास्त मजा करणारे लोक कोण आहेत? तुम्ही असे प्रश्न पडू द्या तुम्हालाही. सगळ्यात जास्त मजा करणारे लोक कोण आहेत माहिती आहे का? सरकारी अधिकारी. सरकारी अधिकारी आहेत. नंबर 2 राजकीय पुढारी आहेत. नंबर 3 अजून कोण? गुंड. आता राजकीय पुढारी आणि गुंड ह्याच्यामध्ये काही फार फरक राहिलेला नाही आहे. तर बिल्डर्स हे लोक हे मजेत आहे. आणि सगळ्यात जास्त दुःखी कोण लोक आहेत? सगळ्यात जास्त ज्यांची बिकट परिस्थिती आहे असे लोक कोण आहेत? तर नंबर 1 शेतकरी, स्त्री. हा, आता शेतकरी आणि स्त्री ह्याच्यामधलं साम्य काय आहे? तर शेतकरी आणि स्त्री यांच्या साम्यासाठी एक शब्द तुम्ही लक्षात ठेवा, तो शब्द आहे सर्जक. इंग्रजीमध्ये नेमकं भाषांतर मला माहीत नाही, मी अनेकांना विचारलं त्यांनाही काही सांगता आलं नाही. क्रिएटरच्या पुढं कुणी जात नाही. सर्जक ह्या शब्दाचा अर्थ असा आहे, सर्जक म्हणजे अशा वस्तूला जन्म देणारा जी वस्तू नव्या जन्माला कारण बनते. म्हणजे शेतकरी काय करतो, एक दाणा पेरतो, त्या दाण्यातून 100 दाणे तयार होतात, ते परत पेरले की हजारो दाणे तयार होतात. ही प्रक्रिया म्हणजे सर्जनाची प्रक्रिया आहे. स्त्री ही अशा बाळाला जन्म देते जे पुन्हा नव्या जन्माला कारण ठरू शकतो. ही प्रक्रिया सर्जनाची आहे. तर लक्षात असं येतं की सर्जक सर्वात जास्त संकटात आहे. तुम्ही ग्रामीण भागातून जर आला असाल तर शहरामध्ये दोन गोष्टी सांगितल्या जातात. पहिली गोष्ट अशी की संघर्ष कोणामध्ये आहे? जातींचा. दलितांवर ब्राह्मणांनी अन्याय केला, मग आता उठाव करा. किंवा कामगारांचं शोषण कारखानदार करतो म्हणून त्याला कामगाराच्या विरुद्ध, कारखानदाराच्या विरुद्ध सगळ्या कामगारांनी एकत्र या.
असे दोन गोष्ट, एक वर्ग संघर्ष सांगतो, एक जात संघर्ष सांगतो. आणि पण वस्तुस्थिती अशी दिसते की कोणत्याही जातीची स्त्री असो, कोणत्याही धर्माची स्त्री असो, तिची सारखीच कथा आहे, तिचा सारखंच प्रॉब्लेम आहे. ती कष्टामध्ये कष्ट तिला करावेच लागतात, अवहेलना सहन करावी लागते, छळ सहन करावा लागतो. मगाशी मॅडमनी सांगितल्यासारखं समाजामध्ये बलात्कारासारखे प्रकारही घडताना दिसत आहेत. दुसऱ्या बाजूला शेतकरी आत्महत्या करतोय, स्त्रियांची भ्रूणहत्या, शेतकऱ्यांची आत्महत्या एकाच वेळेला. इथं सैद्धांतिक मांडणी करण्याची गरज आहे की शोषण हे केवळ जातीचं नसतं, शोषण केवळ कामगार आणि मालक ह्यांच्यात नसतं, तर शोषण खरं कोण करतं आणि कसं करतंय माहिती आहे का? शोषण होतंय सर्जकांचं. जे सर्जक आहेत त्यांचा बांडगुळ असलेले भक्षक हे त्यांना लुटत राहतात, त्यांना मारत राहतात, त्यांना छळत राहतात. आणि ही गोष्ट जर लक्षात आली आपल्याला तर रान कुणासाठी उठवायचं, रान कोण उठवू शकतो हे आपण पाहिलं, त्याच्यासाठी ॲबिलिटीज काय पाहिजेत त्या पाहिल्या आपण. पण रान कशासाठी उठवायचं आहे? रान उठवायचं आहे शेतकरी आणि स्त्रियांसाठी. स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा ही परिस्थिती आज आपल्याला दिसते. शेतकरी आणि स्त्री हे सर्जक घटक आहेत म्हणून त्यांचं शोषण केलं जातं. आणि त्यांचा विषय काय आहे? त्यांचा विषय आहे स्वातंत्र्य. हे बघा की स्त्रियांना, मी अनेक ठिकाणी मलाही प्रश्न विचारतात की स्त्रियांना आधी स्वातंत्र्य पाहिजे का संरक्षण पाहिजे? तर बहुतेक जणी असं म्हणतील की आम्हाला आधी संरक्षण द्या. संरक्षण हे तुमच्या गुलामीची सुरुवात आहे, लक्षात घ्या. जोपर्यंत तुम्ही संरक्षण मागत राहाल तोपर्यंत तुम्हाला गुलाम बनवणं सगळ्यात सोपं आहे. पहिली मागणी जी आहे ती आहे स्वातंत्र्याची, की आम्हाला आधी स्वातंत्र्य द्या. हे बघ काय होतं माहिती आहे का, की पोपटाला पिंजरा आणि बोक्याला मोकळं, असा काय न्याय आहे आपल्या देशामध्ये? की जे गुंड मवाली आहे त्यांचा बंदोबस्त करा ना, पोरींना का सांगता की तू 7च्या आत घरात ये म्हणून? तुमच्या व्यवस्थेमध्ये एवढी ताकद असली पाहिजे की बोके बाहेर फिरणार नाहीत. त्यांना ते लांडगे आणि बोके यांचा तुम्ही बंदोबस्त करायला पाहिजे, त्यांना पिंजऱ्यात टाकलं पाहिजे आणि मुलींना आणि ह्या चांगल्या चांगल्या पक्ष्यांना आकाश मोकळं सोडलं पाहिजे. पण आमच्याकडं आधी संरक्षण मागितलं जातं. म्हणजे हे शेतीमध्ये सुद्धा आहे. मी शेतीमध्ये सुद्धा सगळे लोक संरक्षणच मागतायत, अनुदान द्या, अमुक करा. नो, सर्जकांची गरज असते लिबर्टी, स्वातंत्र्य. आणि स्वातंत्र्य त्यांना द्या आणि व्यवस्था अशी निर्माण करा की त्यांना छळणारे, त्यांना लुटणारे घटक यांचा बंदोबस्त करा. आज आमच्या देशामध्ये सर्वसामान्य आणि आमच्या मानसिकतेमध्ये ते आलेलं आहे की आपणच जपून राहू बाबा. अरे मी का जपून राहावं, मला उमलू द्या ना. मी माझ्या पाकळ्या बंद करून किती दिवस राहायचं? सूर्य येतात आणि जातात, पण माझ्या पाकळ्या कधी उमलतच नाहीत. अरे मला उमलू द्या. तुम्ही बाकीला अवतीभोवती असलेले जे भुंगे आहेत ना, त्यांना पाकळ्या असतील तर राहू द्या, पण भुंगे तरी तुम्ही बंदोबस्त करा. कायदा आणि सुव्यवस्था जर देशाची नीट असेल तर त्या देशामध्ये ह्या फुलांना उमलू दिलं जातं, सर्जकांना स्वातंत्र्य दिलं जातं आणि बंदोबस्त केला जाता गुन्हेगारांचा. पण आज दुर्दैवाची परिस्थिती अशी आहे की गुन्हेगारच आमचे राज्यकर्ते झालेले आहेत. ज्यांनी हा बंदोबस्त करायला पाहिजे तेच जर तुमचे राज्यकर्ते झाले असतील तर पुन्हा साने गुरुजीचं ते गीत आठवावं लागेल आपल्याला की आता उठू सारे रान, आता पेटू सारे रान. आणि शेतकऱ्यांच्या राज्यासाठी, स्त्रियांच्या राज्यासाठी लावूपणाला प्राण, हे लावूपणाला प्राण जे आहे त्याच्यासाठी आपण पूर्ण समर्पण देऊ असा त्याचा अर्थ होतो. आणि हे समर्पण देण्याची ताकद जर तुम्हाला या शिबिरातून मिळाली तर हे शिबिर सार्थक झालं असं आपण समजूया. मला दिलेल्या वेळाप्रमाणे नाही आहे, वेळ अजून आहे, मी तिकडं बघायला लागलो. तर आपण ठीक आहे, आपण गप्पा मारू.